किती मोठी शक्ती. ज्याला जराशी कला आली का ते दुसरं स्थापन करतोय, दुसरं स्थापन करतो. तिळा इतकीच कला असावा त्याची, तिळा इतकीच, ते लगेच दुसरं स्थापन करतो. आपल्याकडे या पोरं होते, आपल्याकडे या धन वाढन, तूच भीक मागायला. आणि तुझ्याकडे आल्यावर काय धन वाढन आणि काय होईन, तू हात मेळ लागला नाही सुमळ्यान, तू कशाला चित्रपणा करतो? हो, ज्याच्याकडे चमचा भर पाणी आहे का, तिकडे बस रे माधव काका येते मोडतो का गुडघा विडाला. ज्याच्याकडे चमचा भर पाणी ते समुद्राला आंघोळ घालायला चाललंय, तो तोंड धुई ना तो. काय पाहतात ज्ञानोबरायची, ज्ञानाचे सागर आहेत, तरी पण फक्त एकच महती गायली, मला ते रूप बघितल्याच्या नंतर सुख प्राप्त होतं. आवड कुठं गुढी न्यायची होती?
माझे मनीची आवडी, माझे जीवीची आवडी, माझे जीवीची आवडी, माझे जीवीची आवडी, पंढरपुरा येईना गुढी, पंढरपुरा येईना गुढी, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले.
माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेन गुढी. काय करता आलं नसतं ज्ञानोबरायला. आवड फक्त पंढरपुराची दाखिली काका, फक्त पंढरपुराची. त्या मालकाचं मुख बघितल्याच्या नंतर दुःख जाते. ते रूप असं आहे महाराज, पाहिलं कीच वेध लागतात.
पाहिलिया वेद लावी, पैसे जीवी दरोडी, पैसे जीवी दरोडी, पैसे जीवी दरोडी. पाहिलिया
पाहिल्याबरोबर वेध लागते, पाहिली या वेध लावी बैसे जीवी जडोनी. इतकं ते रूप सुंदर आहे. त्याची प्रणिती प्रणाली 4-2 गाथ्यातले पुरावे तुम्ही श्रवण केले. काय ताकद आहे त्या मालकाच्या रूपात. मंगळवेढ्याचे मालक संत शिरोमणी चोखोबर आहे. काका अनन्य साधारण महत्व आहे. चोखोबरा एक अनन्य साधारण महत्व आहे. चोखोबरा हे रानोबा नावाच्या वारकऱ्याचे पुत्र, हरिजनाच्या कुळातला साधू. संप्रदायात जातीचा काही संबंध नाही. कितीतरी पुरावे. तुका म्हणे नाही जाती सवे काम, किंवा याता याती धर्म नाही विष्णुदासा, वगैरे वगैरे असे खूप पुरावे ऐकायला भेटतील आपल्याला. कबीर मोमीन लतीफ मुसलमान सेना नाविदान विष्णुदास, वैष्णव चांभार धन्य त्याची माता, कितीतरी पुरावे देत. होका उत्तम चांडाळ त्याचे पायी माझे कपाळ, पंढरीचे वारकरी त्यांचे पाय माझे शिरी, असे खूप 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 पुरावे जातीच्या बाबतीत देता येतील. वारकरी संप्रदायात जातीचा काही संबंध नाही, इथं आणायची पण नाही. संप्रदायात जात नसावी, जात फक्त मुला मुलींच्या लग्नापुरती असावी, व्यवहारासाठी जातीचा संबंध नाही. तुम्ही पाथरी परिसरातल्या लोकांनी तर आणायचा बी नाही, कारण पाथरी परिसरातले सगळे लोक एकादशी सोमवार जरी धरीत असतील तर केळं सफरचंद मुसलमानाची किती, आणि तुमच्या केळी तरी एखाद्या सफरचंदात अजून एखादा मुसलमान निघलेला नाही. व्यवहाराची काय करायचं जातीचं संबंध? 100 रुपयाची चिल्लर घ्यायची असेल बाळू महाराजाकडून घेतल्या 110 भरतील का? व्यवहाराची काय संबंध? परमार्थामध्ये जातीचा काही संबंध नाही. जो चांगलं वागतोय त्याला चांगलं म्हणायचं. चांगल्या कुळात जन्माला आला आणि क्रिया जर अमंगळ असेल तर पुरावा आहे.
उत्तम कुळी जन्म क्रिया मंगळ, उत्तम कुळी जन्म क्रिया मंगळ, बुडविले कोळा उभयता, बुडविले कोळा उभयता. उत्तम कुळी जन्म क्रिया मंगळ, उत्तम कुळी जन्म क्रिया मंगळ.
सुभाष बुवा आले नाही वाटते. विठाला त्यांच्या तालुक्यातले एक जण आहे वांगीकर, चांगलं पाठांतर. सुभाष बुवालाही खूप पाठांतर छान. उत्तम कुळी जन्मन क्रिया मंगळ, बुडविले कुळ उभयता. उत्तम कुळात जन्म झालाय आणि वागणं जर वाईट असेल तर अख्ख्या कुळाला तो मातीत घालू शकतोय. चांगलं वागणारा कोण्याही कुळातला असो, हरिजनाच्या कुळातले चोखोबर आहे. रानोबा नावाचे वारकरी, साधा माणूस, रूपाची ताकद सांगतोय. पाहता श्रीमुख गोविंदाची, काय रूपाची ताकद. रानोबांची साधना फळाला आली आणि चोखोबा सारखा चोख मुलगा जन्माला आला. चोखोबा नावाचा फार मोठी संधी आहे अधिकारी लोकांची. वैकुंठवासी ज्ञानसूर्य रंगनाथ गुरुजी परभणीकर एका कीर्तनात म्हणाले, पंढरपुरातल्या मालकाचं दर्शन जर घ्यायचं असेल तर आधी चोखोबाचं दर्शन घेऊन अंतःकरण चोख करा. आधी चोखोबाच्या समाधीचं दर्शन करून अंतःकरण चोख करा. आणि ज्याचं अंतःकरण चोख आहे मग त्याच्या अंतःकरणात नामाला थारा असतो. मग नामदेवरायचं दर्शन घ्या आणि तिथून पुढे मग तुमच्या अंतःकरणात नाम, आणि नाम अंतःकरणात आले की ते उभाचे तो भेटतोय. असं नाही भेटत तो, तरी पण नाही. नाम अंतःकरणात आल्याच्या नंतर मग नम्रता सांगितली ती गरुडाच्या अलीकडे, कान धरून या नाचेन गरुड पारी. आधी चोख चोखोबरायचं दर्शन, मग नाम नामदेवरायांचं दर्शन, आणि मग गरुडापशी अण्णा नम्रता, कान धरून नाचायचंय. हो, कान धरून उठबशी काढायची, लोटांगण घालायचंय, गरुडाला आलिंगन द्यायचंय, आणि मग तो सांगतो आता लायक संपन्न आहे देवा, याला दर्शन द्या. पण पहिली पायरी चोखोबर आहे. काय अधिकारी लोक असते ते. चंद्र सूर्य तोपर्यंत हे नाकारणं शक्य नाही, पटू न पटू. आता काही लोकांना आई वडिलांचं अस्तित्व मान्य नाही, त्या हराम खोरायला साधूचं अस्तित्व काय करणार आहे, त्यांना देव काय करणार आहे? अरे ज्यानं जन्म दिलाय त्यांचं अस्तित्व जर तुला नसेल तर तू बाकीच्यांना काय मोजणार आहेस? आणि तुझी लायकी तरी काय, आणि लोकांनी तुझ्याकडून अपेक्षा तरी काय करायची? विठाला सेवा फळाला आली. जीवनभर सरपण फोडायचं काम केलं, तुमची आमची कामाई केली आणि विटेवरच्या मालकाचा प्रसाद प्राप्त झाला, तो म्हणजे एक आंबा. लालू मामा, आंबा प्राप्त झाला. आंबा, आंबा. तो आंबा बंधा नव्हता, कैरी नाही, काय नाही, पिकलेला रसाचा आंबा होता. पण तो शाबित देवानं नाही, आदित्यानं चोखला, मालकानं अर्धा चोखून घेतला आणि आंब्याच्या करंडी त्या परडी होती, मोठा डाल होती, त्याच्यात ठेवून दिलं. पुजाऱ्याने विचारलं कोण चोखला, असं विस्तारपूर्वक सांगत नाही. संध्याकाळी स्वप्नात गेले आणि पुजाऱ्याला सांगितलं आंबा मी चोखलाय. पुजाऱ्याला असं वाटलं अण्णा की आता मी देवानं चोखलाय त्या अर्थी मी नशिबाने आंबा मी खाणार, पण देवानंच सांगितलं हा आंबा रानोबाला देऊन टाका. आणि रानोबा साधना फळाला आली. देवाचा प्रसाद भेटणं इतकं सोपं आहे, अधिकारी साधूचा प्रसाद भेटणं इतकं सोपं आहे, बाकी कोणाचे प्रसाद भेटते? आमची इथे एक दारात गाडा आला आणि त्यानं रुद्राक्ष द्याला, हे प्रसाद आहे. बायका भावनिक आहेत महाराष्ट्रातल्या. आमच्या घरच्यांनी लगेच तांब्याची वाटी, त्याच्यात तांदूळ, त्याच्यात बेलाचं पान, गड्याला सांगून बेल आणला, त्याची पाळी बंद केली. मालकाच्या बायकून सांगितलं गड्याला ऐकावंच लागत नाही. आणला त्यानं बेल, त्या बेलावर रुद्राक्ष ठेवला. मी कीर्तनाहून आलो, मला हातपाय धुवायला लावले. मी एरीच धुत असतो ना, पण त्या दिवशी आवर्जून धुवा म्हणली आणि म्हणली आता काय करा, इथं नमस्कार करा. तर म्हणलं मी सकाळी देवघराचा नमस्कार केला, देवदेवतेला नमस्कार केला, हात जोडले, अक्षदा टाकल्या. हे नाही नाही, हे बघा ना काय काय हे आपल्याला प्रसाद आलाय. कोणाचा? दारात एक गाडी आली आणि ते ना आपल्याला प्रसाद दिलाय. आणि म्हणलं हे प्रसाद काय? नाही, हे प्रसाद आपल्याला श्रीमंत ज्ञान. आता कुठं तू ऊस तोडायला चालली, तुला आता तरी कुठं कुठं काय रानात काम करायचं, आता काय कमी आहे का आपल्याला? भाई नाही नाही, पण याच्यापेक्षा लय पैसे येणार आहेत. म्हणलं हे प्रसाद दिलाय रुद्राक्ष. आणि म्हणलं मग तो त्याला काय दिलं? काय नाही, 5 किलो सोयाबीन दिली. त्याच्या गोळ्या संपल्यात का रे? म्हणलं पैसे देणारा रुद्राक्ष तुला दिलाय आणि तो 5 किलो सोयाबीन न्यालाय, त्याच्या गोळ्या संपल्यात का? असं होऊ शकतं का?
तू पागल झालाय का? पैसे देणारा रुद्राक्ष. हे असे प्रसाद कुंटलानं भेटते, कुंटलानं. ते देणाऱ्यालाही लाभ नाही आणि घेणाऱ्यालाही काही लाभ नाही. हे काही नाही. हे एरंड कोरक गुराळात घाला, रस पडत नाही. कोरक घाला आणि चरकही कटाळत नाही. कारण एरंड दिसायला ऊसासारखे, पण मधात गेले की नरम ना. ऊसान तरी चरक ताण तू, एरंडान काय ताणणार नाही. चरकाला ताण नाही, घालणाऱ्याला ताण नाही आणि टोपल्यात काही नाही. हे असे बाकीचे जे जे प्रसाद भेटतील का, हे एरंडाचे गुऱ्हाळ. प्रसाद अधिकारी साधूचा भेटावा. प्रसाद दुर्वासाचा भेटला. वास नावाचे साधू, कुंतीला प्रसाद प्राप्त झाला. महाराज, पांडवासारखे पुत्र झाले, पांडवासारखे पुत्र. प्रसाद पंढरपुरातल्या मालकाचा रानोबा नावाच्या वारकऱ्यांना प्राप्त झाला. आंबा घरी दिला, मुलगा प्राप्त झाला, नाव चोखोबा ठेवलं. कालांतराने चोखोबांचं लग्न सोयराबाई नावाच्या स्त्रीसोबत केलं. रूपाची ताकद सांगायला, रूप किती मोठं आहे, पंढरपुरातल्या मालकाचं रूप किती पवित्र आहे, काय गोड आहे रूप, काय नाविन्यपूर्ण आहे, काय महती आहे त्या रूपाची, काय आख्यायिका त्या रूपाची. ते रूप पाहल्याच्या नंतर आपला फायदा किती आहे. फायद्याशिवाय तर कोणी गोष्ट करतच नाही. मग हे रूप पाहण्यात आपला फायदा आहे ना. पण हे रूप पाहण्यासाठी अडचण नाही. इथं बसलेल्या कोण्या व्यक्तीने म्हणावं पंढरपूरला जायला पैसे नाहीत, मरुस्तर वाऱ्या वापुरते पैसे इतके लोक त्याला देऊन टाकतील. राहिला भाकरीचा प्रश्न, त्यांना खांद्यावर पताका घेतल्याच्या नंतर ज्या बाईच्या घरी 10, 25, 40, 100 कोटी रुपये, ती बाई सुद्धा मधुकरी म्हणल्याच्या नंतर दोन चपात्या गरम गरम त्याला भाजून देईल, गावरान तूप लावून देईल. इतकी पताकेत आणि मधुकरी म्हणण्यात ताकद आहे. पण लायकी लागल ना जिभेला तसा शब्द याची, लायकी लागल ना खांद्यावर ती पताका घ्यायची, लायकी लागल ती लायकीच लागते ती पताका खांद्यावर येण्यासाठी. वारकरी पताका ती काय सामान्य गोष्ट आहे का? आणि मग अडचण नाही ते रूप पाहिल्याच्या नंतर. पण माणसांना नकोच वाटतं, इकडे तिकडे जास्त भटका वाटते बऱ्याच लोकांना. प्रल्हाद शिंदे यांचं एक मी गाणं ऐकलं, तूच माझा राम रे, तूच माझा श्याम रे, तूच माझा राम रे, तूच माझा श्याम रे. त्यांचं भावगीत मी ऐकलं, त्याच्या मागचा फार गोडवा आहे. मला चारीधाम कशाला पाठवतो रे, कशाला बाकीचे चारीधाम दाखवतो, मला सगळे धाम तुझ्यापाशीच आहेत. हे गान सम्राट प्रल्हाद शिंदेंनी नमूद करावा. म्हणजे फिल्मी सृष्टीतल्या गायक लोकांना सुद्धा पंढरपुरातल्या मालकाची महती कळाली. याच्या पलीकडे सांगू का तुम्हाला?
कलगी तुरा म्हणजे शक्यतो अवडंबरीचं गाणं असतंय, म्हणजे तमाशातले गाणे. तर तमाशातल्या लोकांना सुद्धा अभंगाची ताकद कळाली. आमचे भंगिरे अभंग सोडून दुसरे म्हणतील, राधा रंगान दिसते छान, तिच्या येणीला गोंडे दोन. बायकोचे दागिने सोनाराची तर गहाण ठुले सण राधेल कशाला गोंडे लावायला, तिचे सोडून आण ना. सक्रातीच्या दिवशी ती उघडी आहे आणि काय राधेला गोंडे लावायची तुझी पात्रता आहे. तमाशातल्या लोकांनी सुद्धा अभंगाला किंमत दिली. मधुर मिलन आज लाभला, सुगंध सोन्याला, लावणी भुलली अभंगाला. माझं वाक्य आहे काय? म्हणजे ती लोक सुद्धा अभंगाला मानतात. फिल्मी सृष्टीतल्या लोकांनी सुद्धा पांडुरंगाला मानावं. आणि आपलं एका फांदीवर बसतच नाही. ह्या फांदीवर जाय, त्या फांदीवर जाय, त्या फांदीवर जाय, मग काय सगळेच खळे उकत येत. रिकामं टोपलं घेऊन घरी बोंबलत येतो. विठाला विठाला.
विठ्ठला
फार मोठी ताकद आहे. वैकुंठवासी माधव महाराज मगर म्हणायचे, चारी धाम जर 100 वेळेस केले असतील आणि पंढरपूर जर केलं नसेल तर सगळं मातीत गेलं.
तीर्थ केली कोटी वारी, नाही देखली पंढरी, नाही देखली पंढरी, नाही देखली पंढरी. तीर्थ केली कोटी वारी, नाही देखली पंढरी, नाही देखली पंढरी, नाही देखली पंढरी.
वा.